आषाढीची वारी लागली ओढ, आषाढीची वारी लागली ओढ, मोहमाया तोड संसाराची, मोहमाया तोड संसाराची. आषाढीची वारी लागली ओढ, आषाढीची वारी लागली ओढ. वेडावले मन चित्त तुझ ठाई, वेडावले मन चित्त तुझ ठाई, विठ्ठलाच्या पायी सुखावले, विठ्ठलाच्या पायी सुखावले. आषाढीची वारी लागली ओढ, आषाढीची वारी लागली ओढ. वैष्णवांचा मेळा संत संग घडे, वैष्णवांचा मेळा संत संग घडे, विसर न पडे क्षणभरी, विसर न पडे क्षणभरी. आषाढीची वारी लागली ओढ, आषाढीची वारी लागली ओढ. जन्माची आस माय बाप विठू, जन्माची आस माय बाप विठू, पंढरीत भेटू पांडुरंगा, पंढरीत भेटू पांडुरंगा. आषाढीची वारी लागली ओढ, आषाढीची वारी लागली ओढ. चंद्रभागा माय पावित्र्याची खाणी, चंद्रभागा माय पावित्र्याची खाणी, वाहते चरणी विठूचिया, वाहते चरणी विठूचिया. आषाढीची वारी लागली या ओढ, आषाढीची वारी लागली या ओढ. घडो मजवारी पंढरीच्या नाथा, घडो मजवारी पंढरीच्या नाथा, टेकविला माथा चरणावरी, टेकविला माथा चरणावरी. आषाढीची वारी लागली या ओढ, आषाढीची वारी लागली या ओढ. सरी म्हणे झाले चरणाची दाशी, तरी म्हणे झाले चरणाची दासी, लागे चरणासी सर्व काळ, लागे चरणाशी सर्व काळ. आषाढीची वारी लागलिया ओढ, आषाढीची वारी लागलिया ओढ. मोहमाया तोड संसाराची, मोहमाया तोड संसाराची. आषाढीची वारी लागलिया ओढ, आषाढीची वारी लागलिया ओढ, आषाढीची वारी लागलिया ओढ.